नमस्कार. चला, आपल्या प्रश्न उत्तराच्या सिरीजमध्ये आज एक क्वेश्चन होता जो म्हणजे बऱ्यापैकी रिपीट होतो मला प्रश्न माझ्या पर्सनल कन्सल्टेशनमध्ये पण, की मॅडम हे खरंच इतकं तुम्ही बोलताय तेवढं सोपं आहे का? म्हणजे मोक्ष प्राप्त करणं खरंच एवढं इझी आहे का? अशा टाईपचे क्वेश्चन खूप येतात. तर चला याचं थोडं डिटेलमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया की काय असतं, कसं असतं. मोक्ष म्हणजे ना मृत्यू नाही आहे, ठीक आहे. हे अंत आहे त्या सायकलचं, जे सायकल तुम्ही करत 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 एकाच सर्कलमध्ये अडकताय परत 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 परत. आता हे सर्कल कसे बनतात हे बघा. आता तुम्ही काहीतरी प्रारब्ध कर्म घेऊन आला तिकडे, ठीक आहे. आता ते तुम्ही रिझॉल्व्ह करायला आलात, पण माणूस काय करतो ह्या प्रपंचामध्ये आल्यानंतर आणि स्पेशली आता कलियुगमध्ये है ना, एवढ्या साऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही कसं स्वतःला त्या गोष्टीपासून वाचून ठेवणार, बरोबर? मग तुमच्या इच्छा वाढत जाणार, कॉम्पिटिशन वाढत जाणार, गोष्टी तशा तशा दिसतात ना आपल्याला बाजूला, ठीक आहे. तर त्यामुळे आपण एक कर्म रिझॉल्व्ह करतो, चार कर्म अजून ओढून घेतोय स्वतःवरती, ठीक आहे. ह्याला ब्रेक करण्यासाठी आपण काय करू शकतो? तर मी जसं बोलले, हे मृत्यू नाहीये, मोक्ष म्हणजे मृत्यू नाहीये, मोक्ष म्हणजे मुक्ती आहे. तुमच्या भीतीतून, तुमच्या अपेक्षेतून, तुमच्या मनातल्या गोंधळातून, तेव्हा तुम्हाला मोक्ष भेटणार. बघा, जेव्हा तुमचं एक्सपेक्टेशन संपणार आहे तेव्हा आपोआपच तुमचं दुःख संपणार आहे. तुम्ही अपेक्षा लावून ठेवला की तुम्ही दुःखी होणार, की ह्यांनी माझ्यासाठी हे करायला पाहिजे, ह्यांनी माझ्यासाठी हे नाही केलं, मी एवढं केलं पण त्यांनी हे नाही केलं. या गोष्टी तुम्ही सोडला तर तुमचं दुःख संपेल. दुःखी माणूस कधीही मोक्ष प्राप्त करू शकत नाही, ते कंप्लेनिंग असतं मग, ओके. कारण आपण ज्या गोष्टी नाही आहेत आणि ज्या गोष्टी माझ्या हातात नाही आहे, मी समोरच्याकडनं अपेक्षा लावून ठेवते, तर म्हणजे त्याचा काही अर्थ नाहीये ना, ते तर कधी फुलफिल होणार नाहीये, कारण समोरच्याकडनं अपेक्षा कधीही पूर्ण होत नाही किंवा संपत नाही आपल्या. तर तुम्हाला शांत बसून विचार करायचा आहे की माझ्यासाठी नेसेसिटी काय आहे. जेव्हा तुमच्या नेसेसिटी किंवा एक बेसिक गरजा कंप्लीट होतात तेव्हा आपोआपच तुमचं मन समाधानी राहायला शिकतं, ओके. आणि तुम्ही खूप इझिली मोक्ष प्राप्त करू शकता, कारण आपल्या गरजा संपल्या की आपण आपोआपच आपली धावपळ संपते ना, की हां आता मी समाधानी आहे. मी असं नाही म्हणत आहे की मी आता छोटी गाडी घेतली आता मोठी गाडी घेणार आहे, 1 BHK घेतला तर 2 BHK घेणार आहे, हे नाही. माझं गरज किती आहे, मला किती लागतंय, मी का ह्या लोकांच्या त्या सर्कलमध्ये म्हणजे पळतायत, सगळे पळतात, सगळे पळतात, मी त्यांच्या मागे का पळू, मला किती गरज आहे, मला किती लागतंय, हे जेव्हा आपण विचार करणार ना त्यावेळेला बऱ्यापैकी आपलं मन शांत करण्यात आपण रेडी होऊ शकतो. बेसिकली तुम्ही संतुष्ट राहायला शिकलात ना की आपोआप तुमच्या गरजा कमी होत जातात, तुमचे नीड कमी होतात आणि तुम्ही त्या हिशोबाने आपलं आयुष्य जगायला लागता, ठीक आहे. आणि आपण असं म्हणू शकतो की संतोष हा कर्म जाळणारा अग्नी आहे, एक्सपेक्टेशन ही कर्म वाढवणारी एक बी आहे, ठीक आहे. जे आपण रोपतो आणि त्याचं झाड बनलं की मग आपल्याला त्रास होतो. मोक्ष म्हणजे भाग्य नाही आहे, हे एक स्टेट ऑफ बीइंग आहे. म्हणजे एका माइंडसेटनी तुम्ही राहताय त्याच्यामध्ये. जेव्हा तुम्ही हृदयानी निरभ्र आणि आत्मानी समाधानी होता, त्यावेळेला आपोआपच तुमचे Karma कंप्लीट होतात. खूप मोठं काही साध्य करायची गरज नाहीये. ओके. स्वतःचा साधेपणा, संतोष आणि Surrender भाव स्वीकारलं की त्या गोष्टी आपोआप कम्प्लिशनकडे जातात. आता मग लोक म्हणतात Surrender म्हणजे हार मानणं. Surrender म्हणजे हार मानणं नाही, पण ॲक्सेप्ट करणं. ठीक आहे. ज्या गोष्टी, हे बघा, मी नेहमी लोकांना ना एक प्रॅक्टिस सांगत असते Surrender करण्यासाठी. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्ही ना एका पेपरवरती लिहा की कोणत्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही लिहिलं की हे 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 माझा प्रॉब्लेम, की माझं लग्न होत नाहीये. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल. तर मग दुसऱ्या बाजूला तुम्ही लिहिणार आहे की ह्याच्यासाठी मी काय करायला पाहिजे, माझ्या हातात काय. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही लिहिताल की मी मॅट्रोमनी साईडला गेले, मी हे केलं, मी ते केलं, what ever what ever what ever. ठीक आहे. जे काय तुम्ही तुमच्या हातात आहे, जे तुम्ही करू शकता. थर्ड आहे की त्याचा आउटकम. ठीक आहे. आता ते आउटकम तुमच्या हातात नाही आहे, म्हणजे ज्या गोष्टी तुमच्या हातात नाही आहे, ठीक आहे, चांगली भेटणार का नाही हे तुमच्या हातात नाही आहे, आणि बाकीच्या गोष्टी कशा असतील, हे कधी होईल, कसं असेल, है ना, that is all unnecessary गोष्टी. ह्या गोष्टी तुम्ही Surrender करा. कर्म तुमच्या हातात आहे बेसिकली. ठीक आहे. त्याचं आउटकम तुमच्या हातात नाही आहे. मग श्रीकृष्णाने पण हेच सांगितलंय ना की निष्काम भावनांनी केलेले कर्म, है ना, ते कुठल्याही गोष्टीचे असू द्या, की ह्याचं मग असं होणार का, मग असं होणार का, this is all over thinking. तुम्हाला फक्त ते कळलं ना की ओव्हर थिंकिंग काय आहे आणि कर्म काय आहेत, मला काय करायला पाहिजे, माझ्या हातात काय, आणि ज्या गोष्टी माझ्या हातात नाही त्याच्याबद्दल मी का विचार करू. ठीक आहे. तर आपोआप तुमचे ते अननेसेसरी थॉट्स थांबतील आणि तुमचे जे क्रिएट होत आहे ना प्रॉब्लेम्स ते, आणि त्यावेळेला तुम्हाला खूप इझी असेल Surrender करणं. तर Surrender आपण त्या गोष्टींना करतो की ज्याचं माझं प्रमोशन कधी होणार, मला पैसे कधी भेटणार, मी घर कधी घेणार. प्रयत्न करा तुम्ही, देवाने असं नाही म्हटलं की तुम्ही प्रयत्न करू नका, पण त्याचं आउटकम कधी कधी का नाही होते, का असं का असं, हे नाही व्हायला पाहिजे. ठीक आहे. ह्याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे. हे करा आणि डेफिनेटली तुमच्या मनाला शांती भेटेल, समाधान भेटेल. तुमचे ना काम करायची ऊर्जा आणि ताकद पण वाढलेली तुम्हाला जाणवेल, because of तुमची एनर्जी अननेसेसरी ठिकाणी वेस्ट होते ना. ज्या गोष्टी Surrender करायच्या त्याला तर सरेंडरच करा. आपल्याला नाही माहिती, ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल आणि जे होईल ते चांगलंच होईल, हे इंटेन्शन जेव्हा असेल तर तेव्हा तुम्ही पूर्णपणे समर्पित भावमध्ये असता. बघा, ॲक्च्युली मोक्ष कठीण नाही आहे. आपल्याला मीपणा, अहंकार हे सोडणं खूप जास्त कठीण होतं. ठीक आहे. ज्या वेळेला हे सोडताल ना तुम्ही, मी काही नाही आहे, मी कोण आहे, मी काय करतोय, ठीक आहे. मी लोकांना अजून एक एक्झाम्पल देत असते, ठीक आहे, की जर एखादं बाळ जन्माला आलं, ठीक आहे, आणि जन्मताच त्याचे आई वडील गेले, ठीक आहे, तर त्याचं काय होणार आहे पुढे आणि कसं तो बाळ 60 वर्षापर्यंत जगणार आहे. म्हणजे 0 दिवसाचं बाळ त्या दिवशीच जन्मलंय, त्याचं कोणी नाहीये मागे पुढे, कचऱ्याच्या डब्यात येतो, तर त्याचं विधिलिखित ऑलरेडी सगळं आहे की तो संध्याकाळी कुठे दूध पिणार, तो सकाळी कुठे नाश्ता करणार, बाकीच्या गोष्टी कधी काय होणार, शिक्षण कुठे होणार, ऑलरेडी रिटर्न आहे. ठीक आहे. तर तुमच्या हातात काय आहे? ही एवढी साधी सोपी गोष्ट कळली ना तर तुम्ही खूप साऱ्या गोष्टीतून मुक्त होताल. मी, माझं, माझं कर्तव्य, माझं हे, माझं ते, तुमच्या हातात काही नाही आहे. तुम्ही कर्म करा, त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या हातात काहीच नाही. बाकी everything is written in your soul contract. त्या गोष्टी त्या त्या वेळेला बरोबर जेव्हा वाटेल त्यावेळेला तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. ठीक आहे. मेहनत करू नका असं नाही म्हणत आहे मी. Surrender भाव म्हणजे मेहनत करू नका हे नाहीये. कर्म करा, निष्काम कर्म करा, विदाऊट आउटकमचे विचार करे. ठीक आहे. तर मोक्ष प्राप्त करणं खूप इझी होईल. ठीक आहे. कारण मग तुम्ही अपेक्षाच लावून ठेवलात की आता मी हे केलं, 6 महिन्यांनी हे होणार आहे, 1 वर्षांनी ते होणार आहे, है ना, 2 वर्षांनी मी हे करणार आहे. काय माहिती आहे तुम्हाला, कसं माहिती आहे तुम्हाला की तुम्ही 1 वर्षानंतर जिवंत असताल? ठीक आहे. मग ते धागेदोरे बनवून नका ठेवू. मी नाही म्हणत आहे लॉंग टर्मचा नका विचार करू, डेफिनेटली करा. काही गोष्टी आहेत ज्याचा आपल्याला करायलाच पाहिजे, पण काही गोष्टी आहेत ना ज्या आत्ता आहेत, आत्तामध्येच एन्जॉय करा. खूप जास्त नका विचार करू की 6 महिन्यानंतर माझं प्रमोशन होणार आहे, मग नंतर हे होणार आहे, मग नंतर ते. हे अननेसेसरी थॉट आहेत ना, इथे एनर्जी वेस्ट चालली आहे तुमची. ठीक आहे. ते होईल त्यावेळेला बघता येईल ना, जेव्हाचं तेव्हा बघता येईल. आता जे आहे त्याच्यामध्ये अवेअरनेसमध्ये राहून तुम्ही जर कर्म करत राहिला ना, म्हणजे कधीही मृत्यू आला तरी तुम्ही रेडी असताल त्या मृत्यूला ॲक्सेप्ट करण्यासाठी, कारण तुम्ही खूप प्लॅनिंग नाही करून ठेवलंय पुढचं. ठीक आहे. मला माहिती आहे एक सगळ्यात मोठं सत्य आहे की मृत्यू येणार आहे मला. ठीक आहे. मी खूप जास्त विचार नाही करून ठेवलेला आहे. आज येईल, उद्या येईल, परवा येईल, कधीही येईल, हे मला माहिती आहे. ज्या वेळेला हे अवेअरनेस तुमच्यामध्ये आलं ना, आपोआप मोक्ष तुमचा फिक्स झाला असं समजा. ठीक आहे, की माझ्या काही इच्छा नाही राहिल्या. आता वर गेल्यानंतर आपल्याला विचारलं जातं, जसं की आपण रिव्हिजन करतो आपल्या सगळ्या आयुष्याचं, आपल्याला विचारलं जातं, अरे कसं होता एक्सपिरियन्स, काय झालं, कसं फील झालं? तर मी म्हणणार खूप छान, तुम्ही जे सांगितलं मला, मी माझं माझं काम करून आलोय, सगळं माझं सगळं एकदम व्यवस्थित करून आलोय, माझ्या काही इच्छा आकांक्षा अपूर्ण नाही राहिल्या आणि मी कुठेही दुःखी नाहीये, मी कुठेही खुश नाहीये, मी एकदम न्यूट्रल आहे, जसं खाली पाठवलं गेलेलं मी तसाच आहे आणि I am ready to है ना Surrender एव्हरीथिंग. तर तुम्हाला मोक्ष मिळाला, तुमचे प्रारब्ध आणि तुमचे जे संचित कर्म आहेत ते जळाले. ठीक आहे, त्याच्या अवेअरनेसमध्ये राहा. ओके, हे इम्पॉर्टंट आहे. नमस्कार.